हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दादा, आज ऊन तर खूप वाढत चाललेलं आहे. आले आपल्या रेड डायमंडच्या प्लॉटमध्ये. आजचा दुसरा दिवस हार्वेस्टिंगचा आहे की नाही? तर आजचं मार्केट मित्रांनो आपण 95 रुपये KG, 95 रुपयाने माल दिलेला जागेवरती. आणि माल तर इथून सुपर आहे मित्रांनो, काय अडचण नाही. थेंबे थेंबे तळे साचे. मालच मित्रांनो आपला कमी कमी काढतोय आपण, फक्त साईचा माल काढतोय, कारण बारका तोडून आपलं नुकसान होतं आहे का नाही? जर 200-250 प्लस असेल माल तर आपल्याला पुरवडतो मित्रांनो काढायला, आणि बारीक माल देऊन उपयोग नाही का, आहे की नाही? त्याच्यामुळे आपण काय केलं, हार्वेस्टिंग चालू केलेलं आहे. बघा ते त्यांचं लेबर आले, तो बॉक्स बिक्स भरायचं काम चालू आहे. भैया, भैया जी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
क्या भर रहे हैं अभी?
अभी red diamond.
Red diamond, सोना.
सोना.
सोना ही है ना?
हाँ.
क्या भाव दिया हमको?
95.
95 रुपये KG.
फाइव. हो.
हाँ, कैसा माल है हमारा?
एक नंबर.
हाँ.
एक नंबर बढ़िया माल है.
बढ़िया माल है ना?
हाँ.
हाँ, थोड़ा खेती है लेकिन कैसा है, खेती बढ़िया है ना हमारा?
हाँ, बहुत बढ़िया है.
हाँ, थोड़ा थोड़ा है. उधर हमारे पापा जी है उधर, वो कैरी बैग निकाल रहे हैं ना उधर.
हाँ.
हाँ, क्या ऐसा पैकिंग करते हैं देखो, ये पन्नी में डालते हैं और उसमें 3-4 पीस डाल के ऐसा पॅकिंग करते हैं. बरोबर आहे. आपली पिकेटिंग चालू होती, आपण सुद्धा माल घेतलेला आहे, पुढे एका पार्टीला दिलेला आहे, तिकडे आपण गेलो होतो. आता घरच्यांना मला घ्या तोडून तुम्ही माल तोपर्यंत. आज माणसाला दादा खूप नटून बिटून थटून नाही तर परत माणसाला कापाडं काय मळून द्यायचं नाही का, तसा विषय ना मित्रांनो. रानात आलं रानासारखं राहायचं, बाहेर गेलं बाहेरसारखं राहायचं, टकाटकमध्ये जिंदगी एकदाच आहे, स्वस्त राहायचं, मस्त राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पॅकिंग चालू आहे. आज किती माल होईल आपल्या, एक साधारण 700 ते 800 किलो माल होईल बघा साधारण. त्या दिवशी आपला 400 किलो निघाला होता, तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, सांगायची काय गरज नाही. आणि आता आज जो आहे तो 800 किलोच्या आसपास झाला बघा, एकदम टकाटकमध्ये. एक किती राहिलं तोडायचं म्हणून? सहा लाईन येते ना, 700-800 किलो मागतो माल निघाला आपला आरामशीर. हा निघायला पाहिजे. ऊन लागतंय का मग?
मग काय होतंय?
हां, पांढरं शिपत दिसते आतमध्ये पांढऱ्या नेटमुळं.
ऊन लागतंय. चमकतंय नीट ही.
झाडाचा लोड तरी आपल्या कमी होत नाही बरं का, भरपूर माल आहे झाडावरती. एवढा माल तोडून सुद्धा आपल्या झाडावरती लोड भरपूर आहे. पाणी सोडायचं का थोडंसं?
पाणी 4 वाजता.
लाईट नाही का आता?
लाईट आहे.
हाय, नमस्कार ताई दादांना. तर चाललंय आमचं हार्वेस्टिंग. आता गेल्या वेळेस 400 किलो निघलेला आणि ह्यावेळेस 800 किलो निघल असं वाटतंय आम्हाला. तर हो काही चालल्यात आहे आता नटून लागणारा. आम्ही तोडतोय पेरू, म्हणजे तोडायला असतात कारभार आहे आमचं.
नाही, आता लग्नाला जायचं म्हणलं जरा थोडंसं म्हणलं टकाटकमध्ये जावं म्हणलं.
पण म्हणलं लग्नाला जायचं.
कसं होतं शेतकरी जोडी शेवटी कामा टाईमला कामच करायचं मित्रांनो. हां.
तर बघा, अशा पद्धतीने आमचं हार्वेस्टिंग चालू आहे. म्हणजे आता ही जी रोपं आहेत ना, ते आपण हो का ह्या बागावर बांधलेली रोपं आहेत.
हो का, ह्या बागवरती मित्रांनो आपण रोप बांधलेली. ही जुनी बाग आहे आपली पहिली, ही मदर प्लांट जुना म्हणायचा आपला एकदम 6-7 वर्षापूर्वीची बाग आहे. या 8 गुंठ्याची बाग आहे आपण. ह्याच्यावरती आपण ही झाड तयार केली, ती इकडे तयार केलंय. आणि काही विषय नाही मित्रांनो, एकदम टकाटकमध्ये माल आहे, एकदम मार्केटला एक नंबर क्वालिटीचा माल निघतोय आपला. आणि विशेषमध्ये झाडावरती लोड पण आहे, असं नाही की सेटिंग होत नाही. तुम्हाला तर सांगायची काही गरज नाही. हो का, बाग अशी फुल लोड आहे आपली. हो का, तुमच्या लक्षात येते बाग बघितल्यावर एकदम फुल लोड बाग झालेली आहे आपली छानपैकी. आणि रेट तर काय नादच करत नाही, मग सगळ्याच्या आशीर्वादाने मित्रांनो रेट चांगला भेटतोय आपल्या शेतकरी जोडीला, कारण आपलं कष्ट आहे मित्रांनो प्रामाणिक आहे. कमेंटचा विचार करायचा नाही, शेवटी लाच सोडून काम करायचं आहे मित्रांनो आपल्याला. खरं सांगतो मी तुम्हाला, कारण काय होतं, काही लोक निगेटिव्ह अशी बोलतात की मनावर परिणाम होईल असं आहे. आपण हे शेतकरी जोडीच्या मनावर परिणाम होणारच नाही, कारण मित्रांनो कामच तसं आहे आपलं. हा का निगेटिव्ह विचार का आपण लोकांचं मनावरती घ्यायचं, का आपण कष्ट करतोय, रुबाब राहतोय, आपण हरामचं खात नाही मित्रांनो. हे डोक्यात ठेवायचं, काम करायचं चांगलं आणि थोडक्यात मजा. बरं सांगायचं अजून ही 20 गुंठ राहणार, ह्या 20 गुंठ्यामध्ये आपण 380 झाडं बसवली ते बघा. 380 वरची सोडून द्या 10-20, एक 50 झाड तर धरा, 350 झाड खटमध्ये बसवलेले आपण ह्याच्या बागेमध्ये. आणि एका दादाची कमेंट आली होती की 15 गुंठ आपल्याला लावायचे, बिंदास लावून टाका दादा. अहो आपण जर झाडं दिली समजा तर मित्रांनो त्या बागाचं माल निघोपर्यंत आपण हमी घेणार, म्हणजे कन्सल्टिंग देणार ते शेतकऱ्यांना, आपण ग्रुपच करणार आहे. रोजचं ड्रिंचिंग काय करायचं, काय घेतलं पाहिजे दादांनो 100%. आणि काय असेल ते आपण काही व्यवसाय नाही, आपण मस्तपैकी आपलं रान आहे, आपण झाडं तयार केली, आपण सक्सेस आहे मित्रांनो. आज आपण बऱ्याच शेतकऱ्यांना दिले, त्यांचा प्युअर आपण घेतलेला आहे स्वतः आज, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आणि कुणाला पाहिजे असेल तरी सांगा, शेवटी शेतकरी या व्यावसायिक आहे, व्यापारी म्हणलं तर चालतंय. ऊन लय चमकते दादांनो, नेटवरती उचलून धरलं मी, डोक्याला सगळं चिकाट आहे, पांढरं लागेल म्हणलं परत.
काय असं धरलंय?
हां,
ती लग्नात काय धरते ती?
लग्नात ते अंतरपाट झाले नाही.
आणि तसं धरल्यावर दिसतंय.
हां असू दे, काय असेल ते असेल.
अंतरपट.
तर दादानं छान छान कमेंट करताय तुम्ही, छान असं सांगताय, बोलताय आणि असंच मित्रांनो राहू द्या आमच्यावरती. तुमचं प्रेम असं सदैव राहू द्या शेतकरी जोडीच्या कडेने आमच्या, असंच राहू द्या. छानपैकी कमेंट करा, एखादी लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका बरं का. कारण आपण लय थोडक्यात ना आता हळूहळू टप्प्याचं शिखर गाठत चालू आहे मित्रांनो. कारण आपण कसं आहे, आपण शेतकरी आहे, खानदानी शेतकरी, त्यामुळे शेतीमध्येच काहीतरी नाविन्यपूर्ण काम करून तुमच्यापर्यंत कसं काय नवीन बदल दाखवता येईल तेवढं आम्ही काम करणारच आहे. दादा काय शेती नाराज केलं का बागीकडे का एवढा फॉर्म लोड आहे तर का इकडे सेटिंग चालूच आहे. आता ह्याला काय नको म्हणून करायचं का तर सोनं मित्रांनो, पण आता ही नको वाटतंय मला का तर झाडावर लोडलंय, पहिलाच लोडलंय. बस आता हे सोनं आहे.
नाही ते आता
तुम्ही म्हणसाल दादा का तोडून टाकतोय, पण हे उन्हामुळे टिकणार नाही आता, टेम्परेचर खूप जास्त आहे दादांना आता. हां बरं असू दे आता मॅडम, तुम्ही थोडा पिरून मी जातो लग्नाला, आता उशीर खूप झालेला आहे, गडबड नको, त्याच्यामुळे आता इथंच थांबलेलं परवडेल मला. मित्रांनो आजचं हार्वेस्टिंग चालू होतं, छोटासा ब्लॉक टाकावा म्हणलं, परत माणसाला दादाने ब्लॉक सुद्धा टाकला नाही, माल गपचीपच तोडून लावला. <laughs> तसं काय होऊ नाही, चालतंय मग इथंच थांबतो, सगळ्याची रजा घेतो. जय जवान जय किसान.
जय किसान.